नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अत्यंत भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि अजूनही जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जाऊन निश्चितपणे कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, <clears throat> आपल्या पांडुरंग परमात्म्याचा जे काही अवतार आहे त्यांचं कौतुक करणारा असा एक अभंग आणि माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या रूपाचं कौतुक करणारा असा अभंग आपल्या सर्वांच्याच पाटणीतला आहे. मला एक चाल आठवली आणि अतिशय सुंदर चाल आहे, म्हणून मी आज ती आपणासाठी घेऊन येतो आहे. ऐका तर मग हा सुंदर असा अभंग. रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, सुख झाले ओ साजणे, सुख झाले ओ साजणे, साजणे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे आवडे, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटणारच आहोत, तोपर्यंत धन्यवाद.